लाईव्ह चांगलं.
लाईव्ह लावलाय का?
लाईव्ह चालू केला. विचारतात, प्रश्न विचारतात ना. चला लाईव्ह वर या. बल्ब भारी इथे लाईव्ह एकदम खास दिसते. दिसते इकडं.
त्या बोका नको करू इकडं, तूच करतो.
लाईक करा. आले तीन लोक. चला बघा, लाईव्ह वर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या लाईव्ह वर तुम्ही कोणतेही प्रश्न विचारू शकता आणि लाईव्ह शेवटपर्यंत ज्याला जे बघणार, जे शेवटपर्यंत लाईव्ह बघतात त्यांना एकदम इम्पॉर्टंट आणि एकदम योग्य अशी माहिती भेटणार. कारण आपण लाईव्हच्या मध्ये मध्ये लाईक केले आहे. बरं बरं भाऊ, लाईक केले, ठीक आहे. तर जे आपल्याला लाईक करतात आणि जे आपले लाईव्ह संपूर्ण बघतील तर त्यांना मध्ये मध्ये असे काही मी आज तोडगे सांगणार आहे, असे काही उपाय सांगणार आहे की जे उपाय तुम्हाला कधी कोणी सांगितले नसले असे. कारण व्हिडिओमध्ये न सांगता येणारे उपाय मी आता हे लाईव्हमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. लाईव्हवर सर्वांचं स्वागत. बघा, तुम्ही कुठलाही प्रश्न लाईव्हवर विचारू शकता. तुम्ही जर युट्यूबर असाल आणि तुमचं जर चॅनल असाल तर चॅनल ग्रो करण्याविषयी, व्हिडिओ चालण्याविषयी, त्याच्याविषयी सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता. काही औषधांच्या माहितीसाठी तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुमचा जर काही चॅनल वगैरे असेल आणि तुम्हाला यूट्यूबवरून चॅनल चेकिंग करायचं असेल तर चॅनल चेकिंगसाठी सुद्धा तुम्ही मला पाठवू शकता. मी तुमचा चॅनल सुद्धा चेकिंग करू शकतो. तुमचे कुठलेही उपाय सांगू शकतो. बघा, रेंज नसल्यामुळे का नाही, रेंज नसल्यामुळे ना कट होत राहते. ते आमच्याकडे नाहीये. बघा, नर्सरी वनस्पती नाही आमच्याकडं. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते प्रश्न विचार. रामकृष्ण हरी. लक्ष्मी टिकून राहण्यासाठी पैसे टिकून राहत नाहीत. उपाय सांगा, उपाय सांगा. बघा, त्याच्यावर तुम्हाला मी एक उपाय सांगतोय.
लाईव्ह वरती कंटिन्यू राहा. लाईव्ह वरती कंटिन्यू राहिल्यावर तुम्हाला उपाय सांगितले जाईल. नमस्कार सर्वांना, लाईव्ह वरती नमस्कार. वारंवार करणी काली जाते माझ्या घरच्यांवर, वारंवार करणीचे उपाय होतात. तर करणीच्या उपायावर बघा तुम्हाला काय करायचंय, आपण एक ताबीज दिलेले आहे बघा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती व्हिडिओ बघा. आपण एक उपाय दिलेला आहे ताबीजाचा, तो ताबीजाचा तुम्ही उपाय करू शकता. तो ताबीज तुम्ही उपाय करून घेऊ शकता किंवा मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. चॅनलवर जाऊन माझा नंबर घ्या आणि माझ्या नंबरवरून मला कॉल करा. मी तुम्हाला कॉलवरती उपाय सांगितला जाईल किंवा पर्सनल माझ्याशी तुम्ही बातचीत करा. चालेल चालेल, ठीक आहे. मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला उपाय करेल. बघा, एका भावाने मग प्रश्न विचारलेला होता की धनप्राप्तीसाठी, तर धनप्राप्तीसाठी मी तुम्हाला एक तोडगा सांगतोय बघा. तर हा तोडगा आपण करायचा आहे. तर हा तोडगा म्हणजे असं आहे बघा, आपल्याला डाळिंब नावाच्या झाडाची वनस्पती माहिती आहे, तर डाळिंबाचा बांधा आपल्याला आणायचा आहे. काय करायचं आहे? डाळिंबाचा बांधा शोधून ठेवायचा आहे. ज्या दिवशी पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असेल तर पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर डाळिंबाचा बांधा आणा आणि डाळिंबाचा बांधा आणून त्याची पूजा वगैरे करून लाल कपड्यामध्ये तो स्थापित करा किंवा घरामध्ये एकांतामध्ये बांधा. तुमच्या घरामध्ये भरपूर धन येईल. आता काही म्हणशील, फक्त हा बांधा शोधायचा आहे, डाळिंबाचा बांधा बघायचा, पूर्वा पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर आणून ठेवायचा आणि लगेच धन येईल, असं धन येणार नाही. तुम्हाला कर्म करावा लागेल, कष्ट करावा लागतील. तुमच्या कष्टाला, तुमच्या कर्माला यश देण्याचं कार्य हे करेल. तर अशा प्रकारे धनप्राप्तीचा हा उपाय आहे. करणी कुणी काय केलं असेल तर कसे ओळखायचं? बघा, असे प्रश्नांचे कमेंट याच्यावर करू नका. तुम्हाला मी वेगळं सांगितलं जाईल. आपल्याकडून फक्त तुम्हाला रिझल्ट भेटेल, माणसाची ओळख वगैरे सांगितलं जाणार नाही. बांधा म्हणजे काय? झाडावरती बांधा असतो. झाडा बघा, आंब्याला बांधा असतोय. कोणता प्रॉब्लेम नाही होणार आहे. हे बघा, संतान प्राप्तीसाठी तुम्हाला एक उपाय सांगतोय आज. बघा, हा उपाय अनार का पेड म्हणजे डाळिंबाच. हे बघा, कान दर्द, आग दर्द, अनार के पेड़ की जड़ को, डाळिंबाच्या झाडाची मुळी दुधाबरोबर सिद्ध करून उसमें मिलाकर तदनंतर ऋतुकाल में इस औषधि को सेवन करने से हाय, नमस्कार भाऊ, ॲड्रेस काय आहे तुमचा? माझा ॲड्रेस, मी अकोले तालुका, अहमदनगर जिल्हा. बघा, माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये राहतो, अकोले तालुक्यामध्ये मी असे.
लाईक करा. 30-37 माणसं आपल्या लाईव्हवर आहेत, पण लाईक फक्त चार माणसांनी केले. 28, 30, 30 जण आहे, पण लाईक कोणी करत नाही. फक्त काय करतात, व्हिडिओ बघतात, माहिती बघतात. लाईक करा. आतापर्यंत बघा फक्त चारच लाईक आलेले ते. तुम्हाला योग्य अशी माहिती पाहिजे असेल, बघा, योग्य माहिती पाहिजे असेल ना, मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर आपल्या व्हिडिओमध्ये बघा. पांढरीचे काठी नावाचा एक व्हिडिओ आहे आणि पायापडे हातजोडी पायापडे नावाचा एक व्हिडिओ आहे. व्हिडिओ जाऊन बघा, त्या व्हिडिओवरती मी मोबाईल नंबर दिलेला आहे. चॅनल बघणाऱ्या माणसाला मोबाईल नंबर द्यावा लागत नाही, कारण माझे मोबाईल मी काही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे ते. फोन नाही लागत, लागतो फोन भाऊ, आमच्याकडे रेंज नाहीये. मी अशा एरियामध्ये राहतो का जिथं कुठली बस येत नाही, जिथं कुठलाही नेटवर्क नाही आहे. ज्यावेळेस काम लागतं त्यावेळेस नेटवर्कमध्ये जाऊन फोन वगैरे करावं लागतात, तर काय काही वेळेस फोन लागत नाही ती. दादा, नेट चालत नाही तुमचा, मग लाईव्ह कसे? तर आज आपण बाहेर आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या ज्या वेळेस आपण बाहेर असतो त्या त्यावेळेसच लाईव्ह करत असतो. ज्यावेळेस गावाला घरी असतो त्यावेळेस आपली लाईव्ह नसते. तर आज मी गावापासून एक 13 ते 14 किलोमीटर बाहेर आलेलो आहे आणि इथं आमच्या एका नातेवाईकांचा घर आहे, तिथे मी आलेलो आहे आणि तिथून तुमचं हे लाईव्ह मी इथं दाखवत आहे. काय प्रश्न विचारलेला आहे? ॲट्रासिटेन मराठीमध्ये कमेंट करा, कारण आहे ना इंग्लिश मला चांगलं वाचता येत नाही. ॲसिडिटीवर वनस्पतीची साठी वनस्पती सांगा. ॲसिडिटीवर रान कांद्याचा उपाय. ॲसिडिटीच आहे का? मोहिनी जडी कोणती आहे ते सांगा. त्याच्यावर मी लवकरच तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवल, ते मोहिनी जड कोणती आहे ती. मोहिनी जडीसाठी मी लवकरच तुम्हाला त्याची माहिती सांगेल. ठीक आहे. मूळव्याधी बघा, मूळव्याधीसाठी तुम्ही काय करायचंय, आपल्याकडे एक वनस्पती आहे बघा, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर मूळव्याधीसाठी. तर मूळव्याधीसाठी रुखाळू नावाचा जो कंद आहे तो केळेमधून घ्यायचा, कसा घ्यायचा, काय करायचं, त्याच्यावर आपण ॲक्च्युली व्हिडिओ बनवलेले आहे आपल्या चॅनलवर. आणि दुसरा मुसळी कंद किंवा तुम्हाला मुसळी पावडर कुठल्या आयुर्वेदिक दुकानात भेटेल, ती मुसळी पावडर तुम्ही गावरान तुपाबरोबर खायची आहे. 7 दिवस खाल्ल्यानंतर तुमच्या मूळव्याधीमध्ये पूर्णपणे लाभ होईल. एकदम जबरदस्त उपाय आहे हा. पेमेंट म्हणजे काय, काय विचारले तर काय प्रश्न विचार.
निश्चित. चला, लाईव्ह वर आलो, लाईक करा ना भाऊ, लाईक करा एकदा रे, लाईक करा. लाईव्ह वरती लाईक करा. वशीकरण कसे होते, कोणती वनस्पती जवळ ठेवल्याने सांगा दादा. वनस्पती ही साधना सर्वात अवघड आहे आणि आपण ग्रस्ती माणसं आहोत आणि करण्याचे उपाय हे बघा, वशीकरणाचे उपाय आपल्याकडे नाही येते. वशीकरण ही सर्वात अवघड पद्धत आहे. मूळव्याधीचं औषध बघा, त्याचं पेमेंट 500 रुपये पाठवावं लागेल तुम्हाला. 500 रुपये पाठवा त्याचं पेमेंट आणि पेमेंट पाठवून स्क्रीनशॉट आणि पत्ता पाठवा मोबाईल नंबरवर. आणि दुसरा उपाय, तुम्हाला काळी मुसळी कुठल्या आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल, तर काळी मुसळी तुपाबरोबर घ्या. 7 दिवस खाल्ल्यानंतर तुमची मूळव्याधी पूर्णपणे बरी होईल. तर बघा, आपण काय सांगत होतो लकव्यावरचा एक तुम्हाला तोडगा सांगतोय, एक उपाय सांगतोय. तो म्हणजे असा का रविवारी पुष्य नक्षत्र असताना काळ्या घोड्याची नाल आपल्याला काढायची आहे. आता हा उपाय अवघड आहे, सोपं काही नाहीये, परंतु तुम्हाला प्रयत्न केले तर तुम्हाला तो मिळू शकतो किंवा प्रयत्न केले तुम्हाला भेटू शकतो. तर कुठल्याही रविवारी पुष्य नक्षत्र असताना काळ्या घोड्याची नाल काढून आणि ती नाल काढवायची आहे आणि त्याची तुम्हाला अंगठी बनवायची आहे. रवी पुष्य नक्षत्रावर काळ्या घोड्याची नाल काढून अंगठी बनवून आपण आपल्या हातामध्ये वापरा. तुम्हाला लकवा असेल तर बरा होऊन जाईल आणि असा पेशंटने धारण केल्यानंतर तुम्हाला मरेपर्यंत लकवा होणार नाही. एकदम जबरदस्त तोडगा आहे, हा उपाय करून बघा तुम्ही. तुम्ही एकदऱ्याजवळ राहता का? होय दादा, किती वेळेस सांगतो तुला, एकदऱ्याजवळच राहतोय आम्ही. पांढरीची माळ, श्वेत चंदन, लाल चंदन, रुद्राक्ष, छोटी माळ, स्फटिक माळ मिळेल का गुरुजी? बघा, आपल्याकडे मिळत नाही, परंतु मी तुम्हाला एक पत्ता देतो, त्या पत्त्यावर तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील. मी जो पत्ता देईल ह्या पत्त्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. पांढरीची माळ, श्वेत चंदन, लाल चंदन, रुद्राक्ष, छोटे माळ, स्फटिक माळ मिळेल तुम्हाला. आपल्याकडे नाही मिळत, परंतु माझी एक गुरुबंधू येते, त्यांचं दुकान आहे मुंबईला, त्यांचा मी तुम्हाला नंबर देतो उद्या व्हिडिओवर आणि त्याकडनं तुम्हाला ती मिळून जाईल. तर बघा, असा एक तुम्हाला मी आता आपल्या गावाचे नाव काय? एकदरा. एकदऱ्याजवळ राहता आता पुन्हा विचारता आपले गाव कोणते भाऊ? एकदरा आहे, मी एकदऱ्याचे आहे.
वनस्पती तंत्र, धन्यवाद. राम राम मामा. मामा, काय चाललंय? मामाने कमेंट केली. मामा बरे आहेत का? धन्यवाद. राम राम मामा. आपल्याला पैठणला जायचंय. पैठणला कधी जायचं पैठणला? चला, लाईक करा. अनेक लोक येऊन गेले, पण लाईक काय कोणी करत नाही. आपली प्रत्यक्ष भेट होईल का? होईल, होईल, प्रत्यक्ष भेट होईल, येऊन जा तुम्ही. मामाचा फोन आलता का? काय म्हणाले मामा? हो, त्यांचा फोन आला होता. ते म्हणले, आता कधी पण तुम्ही येऊन जा. तर आपण पैठणला जाऊन येऊ म्हटलं. बघा, एक नागदौन नावाची वनस्पती येते. तर ही नागदौन नावाची वनस्पती इतकी जबरदस्त आणि इतकी पॉवरफुल आहे. कवा जायचे ते पुन्हा कॉल करा, बोलू आपण. ठीक आहे मामा, मी कॉल करतो. ते म्हणले, एवढ्या 2 दिवसात येऊन जा, कारण मी पुन्हा बाहेर जाणार आहे. चालेल, ठीक आहे, मी तुम्हाला सकाळ कॉल करतो मामा. नागदौन का पौधा घर में लगाने से सर्प. बघा, नागदौन नावाची एक वनस्पती आहे आणि नागदौन नावाची वनस्पती तुम्ही जर घराजवळ लावली तर तुमच्या घराजवळ कधी स्वप्नात सुद्धा सर्प येणार नाही किंवा सर्प फिरकणार नाही. नागदौन नावाची वनस्पतीमध्ये इतका जबरदस्त पॉवर आहे की ही वनस्पती तुम्ही लावून बघा एकदा. नागदौन नावाची वनस्पती आणायची आहे. कुठं बी तुम्हाला एखाद्या नर्सरीमध्ये मिळून जाईल. आणि नागदौन नावाची वनस्पती घराजवळ लावल्याने सर्प येत नाही. आणि 1 वर्षाचं झाड झाल्यानंतर नागदौनची मुळी काढून चांदीच्या ताबीजमध्ये तुम्ही जर धारण केली तर तुम्ही धनवान होणार. धनप्राप्तीसाठी सुद्धा हा एक जबरदस्त असा उपाय आहे. करून बघा हा उपाय तुम्ही. गुरुजी कधी येणार मला कळवा. ठीक आहे, कळवू आम्ही. पैठणला येणार आहे आम्ही, पैठणला पाडे मामा आणि मी एवढ्या 2 दिवसात.
दारिद्र्याचा नाश करण्यासाठी सोन्याच्या ताबीजमध्ये नागदौनची जड धारण करा, पूर्ण दारिद्र्यता नष्ट होईल. पण नागदौन वनस्पतीची आपल्याला ओळख असणं गरजेचं आहे. आपल्याला ती वनस्पती ओळखायला आली पाहिजे. बघा, ती वनस्पती ओळखून आपण उपाय करू शकता. आपल्या लाईव्हवर राहणारे लाईक करा बघा. आणि तुम्हाला का नाही मध्ये मध्ये लाईव्हच्या मध्ये मध्ये मी असे काही उपाय सांगणार आहे की जे उपाय एकदम जबरदस्त, जजमेंट, ओरिजिनल आणि अनुभवसिद्ध उपाय मी आपल्याला सांगतोय. पुण्याला कधी येणार आहेत? पुण्याला काही सांगू शकत नाही पुण्याला कधी येणार आहे ते. पुण्याला यायचं म्हणजे अजून निश्चित नाहीये. पुण्याला कधी येणार आहे महाराज ते नाही सांगू शकत. बघा, रोग नाशासाठी जो रोग, मला तुमचे लाईक करायचं दाखवत नाही. आता लाईक करायचं दाखवत नाही त्याला आता काय करणार नाही का. बघा, रोग नाशासाठी एखाद्याला रोग आहे आणि तो रोग जात नाही किंवा त्याला औषध लागू होत नाहीत, रोग बरा होत नाही, तर त्याच्यासाठी नागदौन नावाची वनस्पती मी मग सांगितली दारिद्र्याचा नाश होण्यासाठी, घरामध्ये सर्प नाही म्हणून मी नागदौन वनस्पती. हे बघा, नागदौन अंकुश कनेरे वरती लाईक आहे. बघा, त्या दादाने सांगितलं वरती लाईक आहे, लाईव्ह चालू आहे, वरती लाईक दिसतंय, वरती लाईक करा. बघा, आपलं काय चाललं होतं की एखाद्याला रोग आहे, त्याला कुठलं औषध बी लागू होत नाही आणि गुण बी येत नाही, अशा माणसांनी नागदौन वनस्पती शोधायची आहे. बघा, तुम्हाला जिथं भेटेल तिथं नागदौन नावाची वनस्पती शोधून आणि काय करायचंय बघा, नागदौन नावाची वनस्पती त्यांनी शोधायची. वनस्पतीची ओळख असणं खूप महत्वाचं, खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी कुठल्या वैद्याच्या डॉक्टरकडून विचारून घ्या नागदौन वनस्पती कशी आहे. नाहीतर नागदौनचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे किंवा मी उद्या कम्युनिटी पोस्टमध्ये नागदौन वनस्पतीचे फोटो टाकतो. तर नागदौन वनस्पतीचा जड उगाळायचा आहे, दुधामध्ये घ्यायचा आहे. दुधामध्ये 14 दिवस घेतल्यानंतर तुमचा कुठलाही रोग पूर्णपणे बरा होईल किंवा तुमच्या रोगावर जर औषध लागू होत नसेल तर कुठलंही औषध तुमच्या त्या रोगावर लागू होईल.
आणि कुठलाही रोग पूर्णपणे बरा होईल. बघा, नागदौनची जड दुधामध्ये उगाळून घेतल्यानंतर कोणताही रोग बरा होतो किंवा कोणतंही औषध तुम्हाला लागू होईल. हा पहिला उपाय. दुसरा, नागदौनचं झाड जर घराजवळ असेल तर कधीही सर्पाचं भय राहणार नाही, सर्प तिथं जवळ फिरकणार नाही. त्याची जड रविपुष्य नक्षत्रावर काढून विधिवत पूजा करून चांदीच्या सोन्याच्या ताबीजमध्ये धारण केलं तर तुमचं दारिद्र्य जाईल आणि श्रीमंत होणार आणि पैसा पाणी येणार. नुसतं धारण केलं नाही, त्याच्यासाठी तुम्हाला कर्म आणि कष्ट सुद्धा करावं लागतील. चला, 7 मिनिटं झाले का लाईव्हला फक्त? उधार दिलेले पैसे परत मिळण्यासाठीचा उपाय सांगा. उधार मिळालेले पैशासाठी पैशा पाण्याचा आपला एक उपाय आहे बघा. हाताजोडी पायापडीचा, पायापडी नावाची जी वनस्पती आहे ती वनस्पती विधिवत सिद्ध करून आपल्याकडनं मिळते. तसेच पुण्यामधून जर कोणी असेल तर पुण्यामध्ये पाडेमामांकडून मिळते. तर तुम्ही ती वनस्पती घेऊ शकता आणि तिचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. नर मादीची जोडी असते, विधिवत सिद्ध करून तुम्हाला मंत्र सगळं दिले जाईल. तर ती वनस्पती तुम्ही घेऊ शकता. बघा, तुम्हाला एखादी सिद्धी जर आपण कुठून आहेत? मी नगर जिल्हा अकोले तालुक्यातून आहे. कितीला मिळणार? पांढरी कावीळवर काही उपचार? पांढऱ्या कावीळवर उपचार आहे बघा. आघाडा, अपमार्गा, ओंगाल, लडजिरा अशा नावाने ओळखली जाणारी जी वनस्पती आहे त्या वनस्पतीची 7 पानं चा रस काढून 1 चमचा 4 चमचे रस काढायचा आहे आणि रोज 4 चमचे रस 7 दिवस घ्यायचा आहे. तुमची कुठलीही कावीळ पूर्णपणे बरी होती. पिवळी कावीळ, पांढरी कावीळ, काळी कावीळ, 3 प्रकारच्या कावीळ येते. तीनही प्रकारची कावीळ बरी होण्यासाठी हा उपाय करायचा आहे तुम्हाला. मी अकोल्यातून आहे, नगर जिल्हा. एखाद्याला एखादी सिद्धी जर प्राप्त करायची असेल, तुम्हाला एखादी सिद्धी प्राप्त करून घ्यायची असेल तर एखाद्या सिद्धीच्या प्राप्तीसाठी मी तुम्हाला उपाय सांगतो. कोणी असे उपाय सांगत नाही बघा, परंतु आपण जनहित जनकल्याणासाठी हे उपाय सांगतो. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारासाठी. मूळव्याधीसाठी उपाय सांगा. मूळव्याधीसाठी उपाय सांगितलेले दादा. बघा, रुकाळू कंद किंवा काळी मुसळी तुपासोबत घ्यायची. तुम्हाला काळी मुसळी कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल.
नंबर नाही भेटत आपला. बघा, माझा नंबर घ्या, लिहून घ्या, तुम्हाला मी नंबर सांगतो. 9529049357. 9529049357 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. हा नंबर सांगितलेला आहे बघा, हा नंबर घ्या. तर नागदौन वनस्पती मी तुम्हाला मागा सांगितली, नागदौन वनस्पती ही खूप कामाची आहे. तर बघा, नागदौन वनस्पतीची मुळी काढायची आणि मुळी सांगून नागदौन वनस्पतीची मुळी काढून त्याची माळा बनवायची आहे. बघा, नागदौन वनस्पतीची मुळी काढून त्या मुळीपासून माळा बनवायची 108 मण्यांची आणि 108 मण्यांची माळा बनवून नागदेवतेचा एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही मला विचारू शकता, मी तो मंत्र तुम्हाला सांगेल. तर तो मंत्र 108 वेळा जपायचा आहे. असा उपाय तुम्हाला 40 दिवस करायचा आहे. रोज 11 माळा 40 दिवस जपल्यानंतर तुम्हाला नागदेवता स्वतः दर्शन देऊन आणि तुम्हाला एखादी सिद्धी प्राप्त करेल. माझ्या गावाचे नाव एकदरा, मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. परत नंबर सांगा. अरे दादा घे ना, किती वेळा नंबर सांगायचा बघ. 9529049357. घेतला का नंबर? नागदौन वनस्पतीची तुम्हाला बरीच माहिती मी सांगितलेली आहे. बघा, नागदौनची मुळी, बघा, नागदौनची मुळी विधिवत काढायची आहे, काढून त्याच्या मुळाची माळ बनवायची आहे. त्या माळेवर नागदेवतेचा कुठलाही मंत्र जपायचा आहे. तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल, नागदेवता प्रसन्न होईल. माहिती पुस्तक नाव सांगा. माहिती पुस्तक नाव बघा, तुम्हाला ते पुस्तक दाखवतोय मी. हे पुस्तक तुम्हाला भेटलं तर हे पुस्तक घ्या तुम्ही, याच्यामध्ये भरपूर अशी माहिती आहे. हे बघा, हे बघा, तांत्रिक जडीबुटी दर्शन, हे संत महात्मे ऋषींचं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये ह्या पुस्तकामधली माहिती मी उपयोगात आणलेली जवळजवळ 50% माहिती या पुस्तकातली मी अनुभवलेली आहे. तर असं हे तांत्रिक जडीबुटी दर्शन हे पुस्तक आहे, बघा बघून घ्या. तर बघा असं हे पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्ही घेऊ बघू. घोटीपासून किती लांब गाव आहे तुमचं? 50 किलोमीटर. जनमाहिती, घरामध्ये शांतता राहण्याचे उपाय, पांढरीची काठी वापरा. घरामध्ये शांततेसाठी पांढरीची काठी वापरा. स्वामी समर्थ केंद्रात मिळते, आपल्याकडे पण काठी मिळते. आपल्याकडे पांढरीची काठी मिळते बघा, 1.25 फूट काठी आहे का नाही पांढरीची, 700 रुपयाला तुम्हाला दिल्या जाईल आणि ऑनलाईन पोस्टाने तुम्हाला पाठवल्या जाईल. त्याच्यासाठी माझ्या नंबरवरती तुम्हाला पैसे पाठवून स्क्रीनशॉट आणि पत्ता पाठवावा लागेल. 2 दिवसांनी तुमची पांढरीची काठी तुम्हाला पाठवल्या जाईल. ज्यावेळेस आपण काठी पाठवू त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पार्सलचे फोटो आणि पावतीचे फोटो सेंड केले जाईल तुमच्या व्हॉट्सअपला. शुगरला उपाय सांगा. बघा शुगरवर तुम्ही एकतर बेडकीचा पाला, लिंबाचा पाला मिक्स करून घेऊ शकता.